सप्तशृंगी गडावर देवीच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांच्या गाडीला अपघात. छोट्या पिकअप सत्तावीस मे रोजी सकाळी साडेदहा वाजेच्या दरम्यान रस्त्याच्या बाजूला असलेल्या पंधरा फूट चारीत कोसळला. गाडीत एकूण पंचवीस प्रवासी होते. त्यातील चौदा जण जखमी असून त्यात तीन बालकांचा समावेश आहे. सर्व प्रवासी हे सटाणा तालुक्यातील दोधेश्वर परिसरातील कोळीपाडा येथील आहेत. चालकाचा गाडीवरील ताबा सुटून सदर गाडी चारीत गेल्याचे प्रवाशांनी सांगितले. जखमींची नावे सोनाबाई जाधव वयवर्षे पस्तीस, सुनीता गणपत लवारे, सीमा कावळे वयवर्षे पंचवीस, शिवानी गायकवाड वयवर्षे सात, शिवानी मनोहर पवार वयवर्षे सात, वर्षा गायकवाड वयवर्षे तेवीस, शीतल रामदास गायकवाड वयवर्षे चाळीस, ज्ञानदा पवार वयवर्षे अडतीस, अभिजित शंकर गायकवाड वयवर्षे चार, शंकर खंडू गायकवाड वयवर्षे तेवीस, ज्योती रामदास गायकवाड वयवर्षे सतरा, दत्ताबाई अभिमान पवार वयवर्षे तीस, शुभम वामन गातवे वयवर्षे पंचवीस, यश अर्जुन घोडे वयवर्षे एकोणीस. सर्व जखमींना वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सोनाली गायधनी, डॉक्टर राहुल पटाईत यांच्यासह वणीतील खासगी doctor doctor Anil Shelke, doctor Viram Thakare, doctor Soham Chandole यांनी तात्काळ सरकारी दवाखान्यात धाव घेत जखमींवर उपचार केले. चौदापैकी तीन गंभीर जखमी असून त्यांना अधिक उपचारांसाठी पुढे पाठवण्यात आले. वणी ग्रामीण रुग्णालय हे गुजरात सीमेवर अर्धे शक्तिपीठ सप्तशृंगी गड असून अपघातांची संख्या बघता वणीत उपजिल्हा रुग्णालयाची गरज असल्याची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. उपजिल्हा रुग्णालय दिंडोरी येथे मंजूर झाले असून तेथून नाशिक जिल्हा रुग्णालय फक्त पंचवीस किलोमीटर असून रुग्ण दिंडोरीत न थांबता सरळ नाशिकला जातात. तसंच अपघाताचे मुख्य ठिकाण सप्तशृंगी गड व सापुतारा रोड असून तेथून वणी ग्रामीण रुग्णालय हे मध्यवर्ती व जवळ असून येथेच उपजिल्हा रुग्णालयाची गरज असल्याची स्थानिकांची मागणी आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.